या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर साताळकर यांचा दातांचा दवाखाना दंतरोग व मुखरोगावरील उपचार व निदानाचे एकमेव ठिकाण रोड कॅनॉल डिजिटल एक्सरे स्माइलिंग डिझायनिंग वेडेवाकडे दात सरळ करणे मशीनद्वारे दात साफ करणे लहान मुलांच्या दातांवरील सर्व उपचार आधुनिक सुविधा उपलब्ध आजच भेट द्या गाळा नंबर एक्केचाळीस आंबेडकर शॉपिंग सेंटर विंचूर रोड शिवसृष्टीजवळ येवला आ, सर शरद पवार हे नाशिक दौऱ्यावर येत असून चार दिवस त्यांचा मुक्काम असणार आहे दिंडोरी देवळामध्ये दे ते सभापण घेणार आहेत पक्षवाढीसाठी पवार साहेबांचं जे अच्छा आहे पहिल्यापासून जे आहे ते आपल्या पक्षाच्या प्रचारासाठी नवीन जुन्या कार्यकर्त्यांना भेटण्यासाठी ते जिथे जातात तिथे मुक्काम करतात आणि मग त्यामुळे जे आहे सगळ्या लोकांशी चर्चा करायची अनुसंधी मिळते लोकांची मदत जाणून घेतात आणि ते आपल्याकडे ते कार्यकर्ते कसे राहतील याची काळजी घेतात आणि लोकशाहीमध्ये जे आहे पक्षाचे जे प्रमुख असतात नेते असतात त्यांचं हे कामच आहे त्याच्यामुळे मला असं वाटतं की त्याच्यामध्ये आश्चर्याचा असा काही भाग नाही मराठा आंदोलनातील गुन्हे मागे घेण्याचा मार्ग मोकळा झालाय राजकीय सामाजिक आंदोलनातील गुन्हे मागे घेण्याचा घेण्याचा आदेश राज्य सरकारने दिला तीस सप्टेंबर पर्यंत चार्जशीट दाखल होईल असं राजकीय आणि सामाजिक आंदोलनातील गुन्हे मागे घेत केला माझा <स्थाथ> <स्थाथ> अजिबात विरोध नाही जे आंदोलक असतील त्यांचे योग्य गुन्हे मागे घेण्याच्या बाबतीमध्ये जो काही क्रायटेरिया नियम असेल त्याप्रमाणे आंदोलकांना तात करण्यात येत असेल तर माझा विरोध असण्याचं काही कारण नाही माझं फक्त म्हणणं एवढंच आहे की हा नियम ज्या ज्या पक्षांनी शेतकऱ्यांसाठी असेल कष्टकऱ्यांसाठी असेल एखाद्या ठिकाणी काहीतरी अन्याय झालेला आहे म्हणून काही मोर्चे काढले असतील रास्ता रोको केला असेल गैरआ केला असेल तर त्या संदर्भात जे जे गुन्हे ज्या ज्या आंदोलकांवर झाले असतील कुणी पक्षाचा असेल संघटनेचा असेल त्यांना सुद्धा हाच नियम लागू करून त्यांना सुद्धा मुक्त करण्यात आलं पाहिजे आणि शिक्षणामध्ये आरक्षण मिळवण्यासाठी राज्य सरकारने एस बी कायदा तयार केला या कायद्याच्या घटनात्मक वैधतेला हायकोर्टात आव्हान देण्यात आले तर मराठ्यांना आरक्षण मिळवण्यासाठी ही याचिका दाखल करण्यात आली अशा तुम्ही काही केलं आम्ही आज व्ही पी सिंग साहेबांनी जेव्हापासून हा मंडळ आयोग ऍक्सेप्ट केला तेव्हापासून आम्ही कोर्टाच्या पायऱ्या चढतोच आहे आमचं तर सुप्रीम कोर्टातील नऊ सन्मान्य न्यायमूर्तींच्या बेंच समोर केस गेले आणि तिथून त्यांनी ते आहे त्याला व्यवस्थित चालणे लावून ते आमचं ओके करून घेतलं आणि तेव्हा नंतर सुद्धा आपण पाहिलं मागच्या सा खानविलकर साहेबांच्या समोर आम्हाला जावं लागलं हे तर जावंच लागतं ह्या ज्या लढाया आहे नाही त्या सुरूच राहतात माझं म्हणणं असं आहे की या दहा टक्के आरक्षणामध्ये फक्त एकच समाज आहे त्याच्या अगोदर असलेल्या ईडब्ल्यूएस मध्ये दहा टक्के दिला मोदी साहेबांनी त्याच्यामध्ये सुद्धा ऐंशी नव्वद टक्के फक्त मराठा समाजच आहे आणि त्याच्या आणखी मागे जर गेलं तर पन्नास टक्के आरक्षणात असलेले सोडून दुसऱ्या ओपन पन्नास टक्क्यामध्ये तिथे असणार आपले ब्राह्मण समाज दोन तीन टक्क्याचे आणखीन त्या जैन समाज बाकी हे जे आहे वे वेगवेगळे व्यापारी वे किंवा उद्योग व स्नेही असे समाज आहे तीस पस्तीस टक्के फक्त मराठा समाजालाच त्याच्यामध्ये वाढ होता कारण आम्ही ओबीसी दलित आदिवासी याच्यामध्ये बांधले गेल्यामुळे आम्हाला तिकडे जाताच येत नव्हतं ना हो तो फायदा कुणाला मिळत होता म्हणून मी म्हटलं किंवा तुम्हाला तेही नको आहे तुम्हाला ईडब्ल्यू दिलं त्याच्यामध्ये ऐंशी टक्के आठ एकच समाज आहे आहे मराठा त्याचे शंभर टक्के तुम्हीच आहात आणि तरी सुद्धा ओबीसी पाहिजे ते कशासाठी बरं ओबीसी साठी तुम्हाला वाटत असेल की त्याचा राजकीय फायदा पाहिजे तर ओबीसी मध्ये सुद्धा काय मराठा समाजाला खरं म्हणजे राजकारणात आरक्षण मिळालेच एखाद्या पंचायत समितीचा एखादा लहान सहान समाजाचा मनुष्य सरपंच होतो पण तिथे जे आहेत मराठा नेते आहेत ते ठरवतात कोणाला करायचं कोणाला नाही बाकी आमदार तुमचे आहेत मंत्री मुख्यमंत्री सगळ्या शिक्षण संस्था हे मी काय सुप्रीम कोर्टाने म्हटलेलं आहे त्याच्यामुळे तुम्हाला ते पाहिजे आहे की शिक्षण आणि नोकरी याच्यामुळे तुम्हाला तुम्हाला फायदा पाहिजे असेल तर तो मराठा आरक्षण असेल किंवा ईडब्ल्यू असेल किंवा ओपन मग तिथेच जास्त आहे एक लक्षात घ्या मराठा आरक्षण किंवा इतर जे ईडब्ल्यू एस मध्ये येतो आपण पाहिलं मग मेडिकल बघा इकडे बघा तिकडे बघा कट ऑफ पॉईंट वरती आहे ज्यांचा कट ऑफ पॉईंट खाली आहे मग फायदा आहे का नुकसान आहे आणि म्हणून मी म्हटलं ज्यांना हे सगळं मी बोलतो असे काय नेते आहेत त्यांनी बोललं त्यांनी जर प्रकाश टाकलं तर समाजाचा आमचा सुद्धा अभ्यास होईल आणि समाजाचा सुद्धा अभ्यास होईल मग एकतर सगळं चाललेलं आहे याच्यामध्ये नुकसान सुद्धा होऊ शकतं कारण इथे आल्यानंतर तुम्हाला ते सोडावंच लागेल काही काही लोकांनी तर सुद्धा सर्टिफिकेट घेऊन ठेवलं मराठा आरक्षण आता ते चालणार नाही तुम्ही ईडब्ल्यू एस पण घ्या मराठा आरक्षण पण घ्या तुम्ही म्हणून पण घ्या अरे बाकी जण जायचं म्हणते ते मग तो आणि सगळं मराठा समाज सुप्रीम कोर्टाने सुद्धा सांगितलं की त्याच्या अगोदर अनेक मुख्यमंत्री झाले पण ते एवढे सामाजिक दृष्ट्या दृष्टी होते की त्यांनी मराठा समाजाला दिलं नाही आरक्षण त्यांना माहितीये की हा समाज इतरांपेक्षा फार पुढारलेला आहे म्हटलं त्यांनी म्हटलं की आता सगळ्यांनी विचार ना जे काय अभ्यास लोक असतात साहेब पंतप्रधान नरेंद्र मोदी आज मणिपूरच्या दौऱ्यावर जात आहेत दोन हजार तेवीस मध्ये झालेल्या ज्या भीषण घटना होत्या हिंसाचार होते जवळजवळ दोन वर्षांनी ते या राज्याला भेटले काय करू संजय राऊतांनी आता संभाजीनगर मध्ये गेले तरी बोलणार नाही गेले तरी बोलणार अरे ज्या वेळेला तिथे मोठा धंदा उसळलेला आहे तिथे मुख्यमंत्री मंत्री जाऊन काय करणार होते आम्ही सुद्धा शा, शांत झाल्यानंतरच जातात ना हा मुख्यमंत्री प्रधानमंत्र्याची सिक्युरिटी सांभाळतील तर तिकडे लोकांना शांत करतील शांत झाल्यानंतरच जातात ना साहेबचा शेवटचा प्रश्न बोला की ओबीसी मराठामध्ये पुन्हा या चर्चामध्ये संघर्ष संघर्ष निर्माण होतोय पुण्या गोविंदांनी नांगणारे दोन्ही समाजात आपल्याला आपल्याला वाटत कुठेतरी आपण आव्हान कराल की सर्व शांत झालं पाहिजे पण माझं म्हणणं हेच आहे की शांत झालं पाहिजे परंतु आज काही लोकांच्या हा ह्या दादागिरीमुळे मराठा नेते सुद्धा बोलायला तयार नाहीत पण त्यांचा प्रश्न त्यांच्यावर सुद्धा आहे असं नाही की मराठा नेते मराठा मंत्री किती आहे वकेल आहेत अभ्यास किती आहेत शिक्षण क्षेत्रामध्ये अभ्यास आहे लेखक आहेत कारण त्यांना सुद्धा मला असं वाटतं की कदाचित मनामध्ये भय असावं आहे त्याचा फायदा नक्की त्यांच्या पक्षाला होणार आहे कारण की राष्ट्रवादीचा आधार घर नाशिक मानला जात होता आता आदित्यदाचा जो गट झालाय आहे तर याचा फायदा कितपत होणार आहे शरद पवारांच्या ते आपण बघू नमस्कार डेव्हलपर्स तुमच्यासाठी घेऊन आले आहे पाच एकर शंभर प्लॉट स्वतंत्र वास्तु नुसार प्लोट चा वास्तुशास्त्रानुसार प्लॉट रचना आकर्षक भव्य प्रवेशद्वार अंडरग्राउंड ड्रेनेज सिस्टम व पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन तसेच प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन चोवीस तास लाईट स्वतंत्र डीपी युनिट व स्ट्रीट लाईट लँडस्केप गार्डन व संपूर्ण लेआउट वृक्षारोपण लहान मुलांसाठी प्रशस्त प्ले एरिया व ओपन ग्रीन जिम सिनियर सिटीजन साठी सिटिंग एरिया व गुंतवणुकीची संधी निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमच्या स्वप्नातील घर व प्लॉट नगर मनमड हायवे लगत निसर्गरम्य वातावरणात सर्व सुविधा युक्त टाउन प्लॅनिंग अंतिम मजुरीसह रेसिडेन्शियल एन ए प्लॉट ॲड्रेस सूर्य लॉन्ज समोर नगर मनमाड रोड बाबुळगाव येवला